राहुल गांधी यांनी मतचोरी होत असल्याचा गंभीर आरोप केला आहे. त्यांनी पत्रकार परिषद घेत त्यासंदर्भात पुरावे दिलेत. यानंतर social मीडियावर देशात 2024 के लोकसभा निवडणूक घेणारे निवडणूक आयुक्त राजीव कुमार हे देश सोडून पळून गेल्याची चर्चा आहे. ते युरोपामधील माल्टा या देशात स्थायिक झाल्याचं देखील काही social मीडिया पोस्टमध्ये म्हटलं आहे. मात्र विनय कुमार हे खरंच देश सोडून गेलेत का, याचं सत्य समोर आलंय. 2024ची निवडणूक घेणारे राजीव कुमार हे फेब्रुवारी 2025मध्ये सेवानिवृत्त झालेत. राहुल गांधींनी मतचोरीच्या केलेल्या आरोपावर यांनी कोणतेही उत्तर दिलं नाही. मात्र काही लोक आपल्याविषयी जाणून बुजून चुकीची माहिती पसरवत असल्याचं त्यांनी सांगितले. देश सोडून पळून गेल्याच्या अफवांवर कोणतंही स्पष्टीकरण त्यांनी दिलं नाही. मात्र ते भारतातच असल्याचं त्यांनी स्पष्ट केले. निवडणूक आयुक्त म्हणून त्यांना दिल्लीचे जे निवासस्थान मिळालं होतं, अजूनही त्यांचा मुक्काम तिथेच आहे. नियमानुसार सेवानिवृत्तीनंतर सरकारी निवासस्थानी ते 6 महिने राहू शकतात. तसेच पुन्हा परवानगी घेत अधिक 6 महिने ते सरकारच्या निवासस्थानी राहू शकतात. राजीव कुमार 1984 बॅचचे बिहार झारखंड बॅचचे IAS अधिकारी आहेत. 2020मध्ये निवडणूक आयोगात निवडणूक आयुक्त म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या नेतृत्वाखाली 2024च्या विधानसभा निवडणुका झाल्या. तसंच 31 विधानसभा निवडणुका देखील त्यांच्या कार्यकाळामध्ये झाल्या. दरम्यान 18 फेब्रुवारी 2025मध्ये ते सेवानिवृत्त झाले. राजीव कुमार हे 1984 बॅचचे बिहार झारखंड बॅचचे IAS अधिकारी आहेत. 2020मध्ये निवडणूक आयोगात आयुक्त म्हणून त्यांची नियुक्ती झाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली 31 विधानसभा निवडणुका देखील त्यांच्या कार्यकाळात झाल्या.